राज्यात लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी महायुतीनं साम, दाम, दंड, भेद या सर्व नीतीचा वापर केल्याचं बोललं जातं, पण त्याचा परिणाम मात्र लोकसभा निकालात दिसून आला नाही. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या आधी राज्य सरकारनं अशीच साखर कारखान्यांना मदत केली होती. यात सरकार एकवीस कारखान्यांना कर्ज उपलब्ध करून देणार होतं असं बोललं जात होतं, पण नावं समोर आली तेव्हा त्यात फक्त सतरा कारखान्यांना कर्ज देण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या आधी कारखान्यांना मदत करून सरकार स्थानिक आमदारांना, कारखान्यांचे प्रभाव क्षेत्र असणाऱ्या मोठ्या राजकीय मंडळींना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत होती. पण सरकारच्या या प्रयत्नांना यश आलं का? सरकारनं मदत केलेल्या कोणत्या कोणत्या विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या खासदारांना लीड मिळाले, पाहुयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सरकारनं मदत केलेला पहिला सहकारी साखर कारखाना म्हणजे सुंदरराव सोळंके सहकारी साखर कारखाना. सरकारनं या कारखान्याला एकशे चार कोटी रुपयांची मदत केली होती. हा कारखाना सुंदरनगर माजलगाव इथं आहे. कारखान्याचे अध्यक्ष आहेत माजलगावचे अजित पवार गटाचे आमदार prakash solanke. Prakash Solanke यांचा प्रभाव माजलगाव विधानसभेत आहे. हा विधानसभा मतदारसंघ बीड लोकसभेत आहे. इथला सामना हा भाजपच्या पंकजा मुंडे विरुद्ध शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे असा झाला. प्रकाश सोळंके यांच्या माजलगाव विधानसभेतून पंकजा मुंडेंना फक्त नऊशे एकतीस मतांचं लीड मिळाले. त्यामुळं महायुतीच्या उमेदवाराला माजलगाव विधानसभेत अत्यंत थोडं लीड मिळालं असलं तरी म्हणावा तसा फायदा झाल्याचं दिसून येत नाही. यानंतर राज्य सरकारनं मदत केलेला पुढचा कारखाना आहे वृद्धेश्वर सहकारी साखर कारखाना पाथर्डी. राज्य सरकारनं या कारखान्याला नव्याण्णव कोटी रुपयांची मदत केली होती. या कारखान्याच्या संचालक मंडळात भाजपच्या पाथर्डीच्या आमदार monika rajale. पाथर्डी विधानसभा मतदारसंघात राजळे यांचा प्रभाव आहे. त्यामुळे इथून भाजपचे उमेदवार सुजय विखे पाटील यांना मदत होईल असं वाटत होतं. ते मतात देखील दिसून आलं. monika rajale यांच्या पाथर्डी विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या सुजय विखे पाटलांना सात हजार आठशे एक्केचाळीस मतांचं लीड मिळाले. पण असं असलं तरी नगर लोकसभेत मात्र शरद पवार गटाचे निलेश लंके विजयी झालेत. यानंतर सरकारने मदत केलेला पुढचा कारखाना आहे लोकनेते मारुतीराव घुले सहकारी साखर कारखाना नेवासा. या कारखान्याला राज्य सरकारनं एकशे पन्नास कोटी रुपयांची मदत केली होती. माजी आमदार चंद्रशेखर घुले आणि narendra ghule हे या कारखान्याचे संचालक आहेत. narendra ghule patil हे अजित पवार गटात आहेत. घुले पाटलांचा नेवासा विधानसभा मतदारसंघ हा शिर्डी लोकसभेत येतो. शिर्डी लोकसभेचा सामना हा शिंदे सेनेचे सदाशिवराव लोखंडे विरुद्ध ठाकरे सेनेचे भाऊसाहेब वाकचौरे असा झाला होता. या मदतीचा महायुतीला नेवासामध्ये फायदा झाल्याचं दिसतंय. नेवासा विधानसभा मतदारसंघात शिंदे सेनेच्या सदाशिवराव लोखंडे यांना तीन हजार मतांचं लीड मिळाले. सरकारनं मदत केलेला पुढचा कारखाना आहे किसनवीर सहकारी साखर कारखाना वाई. किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे संचालक आहेत वाईचे अजित पवार गटाचे आमदार मकरंद पाटील. याच कारखान्याच्या खंडाळा युनिटला देखील सरकारनं मदत केली होती. वाईमधून महायुतीच्या उमेदवाराला जास्तीत जास्त लीड मिळावं म्हणून मकरंद पाटलांच्या कारखान्याला मदत केल्याचं बोललं गेलं. पण वाईमधील मतदान पाहिल्यास इथून शरद पवार गटाच्या शशिकांत शिंदेंना सहा हजार सातशे त्रेचाळीस मतांचं लीड मिळालंय.
यानंतर सरकारनं मदत केलेला पुढचा कारखाना आहे क्रांतीवीर नागनाथअण्णा सहकारी साखर कारखाना वाळवा सांगली. या कारखान्याचे संचालक आहेत वैभव नागनाथ नायकवडी. वैभव नायकवडी हे सध्या भाजपसोबत आहेत. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुका इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात येतो. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ हा हातकणंगले लोकसभा मतदारसंघात येतो. हातकणंगले लोकसभेचा सामना हा शिंदे गटाचे धैर्यशील माने पाटील विरुद्ध ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुडकर विरुद्ध शेतकरी नेते राजू शेट्टी असा तिरंगी झाला होता. महायुतीच्या उमेदवाराला मदत मिळावी म्हणून या कारखान्याला सरकारनं मदत केल्याचं बोललं जातं. पण इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाच्या सत्यजित पाटील सरुडकर यांना सतरा हजार चारशे एक्क्याऐंशी मतांचं लीड मिळाले. त्यामुळे सरकारनं या कारखान्याला मदत केल्याचा किती फायदा झाला हा प्रश्न सध्या विचारला जातोय. यानंतर सरकारनं मदत केलेला पुढचा साखर कारखाना आहे तो म्हणजे अगस्ती सहकारी साखर कारखाना अगस्तीनगर अकोले. या कारखान्याचे संचालक आहेत सीताराम पाटील गायकर, जे अजित पवार गटात आहेत. अकोले विधानसभा मतदारसंघ हा शिर्डी लोकसभेत येतो. या लोकसभेतील लढाई शिंदे सेनेचे सदाशिव लोखंडे विरुद्ध ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे अशी झाली आहे. पण अकोले विधानसभेतून लीड मिळाली आहे ते ठाकरे गटाच्या भाऊसाहेब वाकचौरे यांना. इथून ठाकरे गटाच्या वाकचौरेंना चोपन्न हजार तीनशे एकोणऐंशी मतांचं लीड मिळाले. त्यामुळे सरकारनं कारखान्यांना केलेल्या मदतीचा शिंदे गटाच्या उमेदवाराला फायदा झाल्याचं दिसून येत नाही. यानंतर सरकारने मदत केलेला पुढचा कारखाना म्हणजे कर्मवीर कुंडलिकराव रामराव जगताप पाटील कुकडी सहकारी साखर कारखाना श्रीगोंदा. या कारखान्याचे संचालक आहेत शरद पवार गटाचे राहुल जगताप. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ हा नगर लोकसभेत येतो. त्यामुळे सरकारनं राहुल जगताप यांच्या कारखान्याला केलेल्या मदतीमुळे ते महायुतीचं काम करतील असं महायुतीच्या नेत्यांचा अंदाज असावा. पण श्रीगोंद्यात घडलं उलटच. इथून शरद पवार गटाच्या निलेश लंके यांना बत्तीस हजार दोनशे अकरा मतांचं लीड मिळालंय. यानंतर सरकारनं मदत केलेला पुढचा कारखाना आहे राजगड सहकारी साखर कारखाना भोर. राज्य सरकारनं या कारखान्याला ऐंशी कोटींची मदत केली होती. या कारखान्याचे संचालक आहेत काँग्रेसचे भोरचे आमदार संग्राम थोपटे. सरकारनं बारामतीमध्ये महायुतीच्या उमेदवाराला मदत व्हावी यासाठी संग्राम थोपटे यांच्या कारखान्याला मदत केली होती असं सुद्धा बोललं जातं. पण मतदानाची आकडेवारी पाहिल्यावर लक्षात येतं की भोरमधून सुप्रिया सुळे यांना तब्बल त्रेचाळीस हजार मतांचं लीड आहे. यानंतर सरकारनं शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना कोपरगाव याला देखील मदत केली होती. या कारखान्याचे संचालक आहेत भाजपचे विवेक कोल्हे. हा कारखाना शिर्डी लोकसभेच्या कोपरगाव विधानसभा मतदारसंघात येतो. त्यामुळं सरकारला महायुतीच्या उमेदवाराला कोपरगावमधून जास्तीत जास्त लीडची अपेक्षा होती असं बोललं जातं. शिर्डी लोकसभेचा सामना हा शिंदे सेनेचे सदाशिवराव लोखंडे विरुद्ध ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे असाच झाला होता. कोपरगाव विधानसभेतून शिंदे सेनेच्या सदाशिव लोखंडेंना सहा हजार सातशे एकोणतीस मतांचं लीड मिळाले. त्यामुळे महायुतीला इथं फायदा झाल्याचं म्हणता येतं. यानंतर सरकारनं मदत केलेला पुढचा कारखाना आहे शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना श्रीगोंदा. या कारखान्याचे संचालक आहेत राजेंद्र नागवडे, जे सध्या अजित पवार गटात आहेत. श्रीगोंदा हा विधानसभा मतदारसंघ नगर लोकसभेत येतो. त्यामुळे इथून भाजपच्या सुजय विखे पाटलांना मदत होईल असा महायुतीच्या नेत्यांचा अंदाज होता. पण मतदानाची आकडेवारी पाहिल्यावर इथून शरद पवार गटाच्या निलेश लंके यांना जास्तीचं लीड आहे.
निलेश लंकेंना श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून बत्तीस हजार दोनशे अकरा मतांचं लीड मिळाले. त्यामुळं या कारखान्याला केलेल्या मदतीचा महायुतीच्या उमेदवाराला किती फायदा झाला हा प्रश्न विचारला जातोय. कोल्हापुरातील तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याला देखील सरकारनं मदत केली होती. या कारखान्याचे संचालक आहेत जनसुराज्य शक्ती पक्षाचे शाहूवाडीचे आमदार विनय कोरे. विनय कोरेंनी महायुतीला पाठिंबा दिलाय. हातकणंगले लोकसभेचा सामना शिंदे गटाचे धैर्यशील माने विरुद्ध ठाकरे गटाचे सत्यजित पाटील विरुद्ध राजू शेट्टी असा झाला. यात शिंदे गटाचे धैर्यशील माने विजयी झालेत, पण विनय कोरे आमदार असलेल्या शाहूवाडीतून मात्र ठाकरे गटाच्या सत्यजित पाटील सरुडकर यांना अठरा हजार नऊशे सत्त्याण्णव मतांचं लीड मिळालंय. यानंतर सरकारनं मदत केलेला पुढचा सहकारी साखर कारखाना आहे रावसाहेब पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना शिरूर. या कारखान्याचे संचालक आहेत शिरूरचे शरद पवार गटाचे आमदार अशोक पवार. शिरूर लोकसभेचा सामना हा शरद पवार गटाचे अमोल कोल्हे विरुद्ध अजित पवार गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील असा झाला होता. यात शरद पवार गटाचे अमोल कोल्हे हे विजयी झाले होते. शिरूरचे आमदार अशोक पवारांच्या कारखान्याला मदत करून शिरूरमधून जास्तीचं लीड घेऊ असा अंदाज महायुतीच्या नेत्यांचा असावा. पण आकडेवारी पाहिल्यास असं लक्षात येतं की शिरूर विधानसभेतून शरद पवार गटाच्या अमोल कोल्हे यांना सत्तावीस हजार सातशे एकोणनव्वद मतांचं लीड मिळालंय. सरकारनं मदत केलेला पुढचा कारखाना आहे विठ्ठल सहकारी साखर कारखाना मुरुम. या कारखान्याचे संचालक आहेत औशाचे माजी आमदार बसवराज पाटील. हा कारखाना उमरगा विधानसभा मतदारसंघात जरी स्थित असला तरी औसा विधानसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराला जास्तीचं लीड मिळवण्याचा सरकारचा प्रयत्न होता. औसा विधानसभा मतदारसंघ हा धाराशिव लोकसभेत येतो. यावेळी धाराशिव लोकसभेचा सामना ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर विरुद्ध अजित पवार गटाच्या अर्चना पाटील असा झाला. पण औसा विधानसभा मतदारसंघातून लीड मिळालं ते ठाकरे गटाच्या ओमराजे निंबाळकर यांना. ओमराजे निंबाळकर यांना औसा विधानसभेतून चौतीस हजार नऊशे सहासष्ट मतांचं लीड मिळाले. यानंतर सोनाई नेवासा येथील मुळा सहकारी साखर कारखान्याला देखील सरकारनं मदत केली होती. या कारखान्याचे चेअरमन आहेत यशवंतराव गडाख, त्यांनी ठाकरे गटाला पाठिंबा दिलाय. नेवासा विधानसभा मतदारसंघ हा शिर्डी लोकसभेत येतो. शिर्डी लोकसभेचा सामना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध शिंदे गटाचे सदाशिवराव लोखंडे असा झाला होता. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी या कारखान्याला मदत करून शिर्डी लोकसभेत जास्तीचं लीड मिळवण्याचा सरकारचा प्रयत्न होता. या कारखान्याचे प्रभाव क्षेत्र असणाऱ्या नेवासा विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाच्या सदाशिव लोखंडेंना तीन हजाराचं लीड मिळालंय. यानंतर मंगळवेढा येथील संत दामाजी सहकारी साखर कारखान्याला देखील सरकारनं मदत केली होती. हा कारखाना भाजपचे प्रशांत परिचारक आणि भालके यांच्या गटाच्या ताब्यात आहे. हा कारखाना सोलापूर लोकसभा मतदारसंघातील पंढरपूर विधानसभा क्षेत्रात येतो. इथली लढत ही काँग्रेसच्या प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे राम सातपुते अशी झाली होती. पण पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रणिती शिंदेंना पंचेचाळीस हजार चारशे वीस मतांचं लीड मिळाले.
त्यामुळे कारखान्याच्या मदतीचा महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना फायदा झाला नसल्याचं दिसून येत आहे. अक्कलकोट येथील स्वामी समर्थ सहकारी साखर कारखान्याला देखील सरकारनं मदत केली आहे. इथं संजीव पाटील यांचं वर्चस्व आहे, जे भाजपमध्ये आहेत. हा कारखाना सोलापूर लोकसभा मतदारसंघातील अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात येतो. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या राम सातपुते यांना नऊ हजार दोनशे सतरा मतांचं लीड मिळाले. त्यामुळं इथं महायुतीला मदत झाल्याचं म्हणता येतं. आता वरील आकडेवारी पाहून असं लक्षात येतं ती गोष्ट म्हणजे फक्त काही ठिकाणी कारखान्यांना मदत केल्यामुळं महायुतीला फायदा झालेला आहे, पण अनेक ठिकाणी मदत करूनही महायुती मायनसमध्ये असल्याचं दिसून येतं. तुमचं यावर मत काय? सरकारनं मदत केलेल्या कारखानदारांनी महायुतीला मदत केली का? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि बोल व्हिडिओला सबस्क्राईब करा.